हुपरी येथील आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसाफंड बँकेतर्फे 7 सप्टेंबरपासून गणेशोत्सव व्याख्यानमालेला सुरुवात. स्वातंत्र्य लढ्याच्या कालखंडात भारतीय स्वातंत्र्याचे प्रणेते लोकमान्य टिळक यांनी समाज प्रबोधन जनजागृतीच्या हेतूने सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. लोकांनी एकत्र येऊन सामाजिक विचार करावेत आणि त्यांच्या मनात सामाजिक बांधिलकी निर्माण व्हावी हा उत्सव साजरा करण्यामागचा हेतू होता. लोकमान्य टिळकांच्या या उदात्त ध्येयाला अनुसरून आम्ही सहकारातून समाज परिवर्तन करण्याचा एक भाग म्हणून आमच्या आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसाफंड बँकेतर्फे प्रतिवर्षी या उत्सवामध्ये व्याख्यानमाला आयोजित करून लोकांना विविध विषयाचे ज्ञान व माहिती नामवंत विचारवंतांकडून देण्याचे कार्य चालू असून 45 वर्षे उपक्रम राबविला जातो, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासो भोजे व कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी दिली. दिनांक 7 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता श्री गणेशाचे आगमन व पूजा प्रतिष्ठापना करून दिनांक 7 सप्टेंबर ते दिनांक 16 सप्टेंबरपर्यंत हे व्याख्यानमाला आयोजित करण्यात आलेली असून या व्याख्यानमालेचे ठिकाण LY Patil सभागृह हुपरी या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. वेगवेगळ्या विषयावरती सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, आर्थिक अशा वेगवेगळ्या विषयांवरती ही व्याख्यानमाला आयोजित केलेली असून या व्याख्यानमाला नागरिक बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी हुमायून नदाफ, हुपरी.